श्री स्वामी समर्थ. Aditi veg रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. Aditi veg recipe चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, बेल आयकॉन आणि सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे नोटिफिकेशन मिळेल. आज आपण पाहणार आहोत पकोडे, मक्याचे पकोडे. बघू शकता ह्याचं टेक्स्चर तुम्ही समोरून, मस्तच कलर तर अप्रतिमच आला आहे आणि आतून पण खूप छान झाले आहेत, कडक झाले आहेत आपले पकोडे. असेच पकोडे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे बघूयात. फ्रेश मक्याचे दाणे घेतलेले आहेत मी सोलून, एक दीड वाटी घेतलेले आहेत मक्याचे दाणे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मक्याचे दाणे टाकलेले आहेत आणि दोन मिरच्या टाकणार आहे त्याच्यामध्येच. बघू शकता मस्तच असेच फ्रेश घ्यायचे जेणेकरून आपले हे पकोडे छान बनतील. दोन मिरच्या टाकल्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि एक चमचा जिरे टाकले आहे. जिऱ्याने आपल्या पकोड्यांना मस्त असे टेस्ट लागते, टेस्ट खूप छान लागते, त्याच्यामुळे जिरं नक्की वापरा ह्याच्यामध्ये टाकताना. तर हे मी मिक्सरमधनं काढून घेतलं आहे, ओबडधोबडच काढायचं आहे. बघा ह्याचं टेक्स्चर कसं आहे, ओबडधोबड टेक्स्चर घ्यायचं म्हणजे आपले पकोडे खूप छान बनतील आणि टेस्टी पण बनतील. अशा पद्धतीने हे काढून एका बाउलमध्ये काढून तयार आहे. अशा पद्धतीने घ्यायचं. ह्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. दोन चमचे मी तांदळाचं पीठ टाकलं आहे, मोठे चमचे. आणि त्याच्यानंतर आपलं जसं पकोडे बनवायचे आपल्याला तशा पद्धतीने आपण कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे ह्याच्यामध्येच, बघू शकता अशा पद्धतीने. आणि तिखट पण अर्धा चमचा टाकलेला आहे ह्याच्यामध्ये आणि अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे पावडर टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मसाले टाकायचे आहे आणि थोडीशी हिंग टाकलेली आहे चवीनुसार आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा मी ह्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकणार आहे, म्हणजे पकोड्यांना आपल्या छानपैकी आंबूसपणा पण छान येईल. अशा पद्धतीने आपण सर्व टाकून मसाले तयार आहेत, सुके मसाले टाकून तयार आहे आणि सर्व एकत्र मिक्स करणार आहोत, जेणेकरून सर्व मसाले या आपल्या पकोड्यांच्या मिस मिश्रणाला लागले पाहिजेत. आणि अशा पद्धतीने आपण हे सर्व एकत्र मिक्स करून तयार आहे मस्तच. अशा पद्धतीने एकत्र मिक्स करून घ्यायचं. ह्या मिश्रणामध्ये आपण भरपूर भाज्या पण टाकू शकतो, जेणेकरून गाजर, कोबी अशा पद्धतीने आपण ॲड पण करू शकतो. एक्स्ट्रा जर पाहिजे असेल, मिक्स व्हेज पकोडे पाहिजे असतील तर तुम्हाला. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आहे बारीक आणि आलून आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे ह्याच्यामध्येच. अशा प्रकारे आपलं हे मिश्रण करून तयार आहे मस्तच. आता पावसाळा चालू आहे सध्या, तर म्हटलं की भजी करण्यापेक्षा एक मस्त मक्यांचे पकोडे करून करून बघूयात. तर मस्तच झाले माझे हे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा घरी. अशा पद्धतीने आपण सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण गरम तेल टाकणार आहोत. मी कढई ठेवली होती बाजूला तेलाची गरम करण्यासाठी आणि त्याच्यामधलं एक चमचा गरम गरम तेल हे काढून घेतलेलं आहे आणि हे गरम तेल ह्याच्यामध्ये टाकायचं, जेणेकरून आपले पकोडे आतून पण मस्तपैकी फ्राय होतील आणि छान टेस्ट येते, म्हणून मी एक चमचा तेल टाकलेला आहे अशा पद्धतीने. आणि गॅसवरती मी कढई ठेवली होती गरम करायला आधीच आणि ही कढई तेल तापलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मी पकोडे सोडून घेणार आहेत लगेचच. बघू शकता मस्तच अशा पद्धतीने आपण छोटे छोटे पकोडे सोडून घेणार आहोत तेलामध्येच. तर मी एक तीन ते चारच पकोडे सोडणार आहे, जेणेकरून आपले हे पकोडे छानपैकी असे क्रिस म्हणजे क्रिस्पी व्हायला हवेत, म्हणून जास्त सोडले तर मऊ होतील, त्यामुळे थोडे चार पाचच पकोडे सोडायचे आहेत आपल्याला. बघू शकता, कारण जेणेकरून आपल्या प्रत्येक पकोड्यांमध्ये गॅप राहिला पाहिजे आणि आपले पकोडे जास्तीत जास्त फ्राय कडक झाले पाहिजेत. अशा पद्धतीने सोडायचे आहेत आपल्याला. अशा पद्धतीने सोडून हे तयार झाले आहेत आणि ह्याला आपल्याला पलटी करायचं आहे. पाच मिनिट असंच ठेवायचे, लगेच त्याला पलटी करायचं नाही. बघू शकता कलर आलेला आहे थोडासा ready reddish colour, red colour. ह्याच्यानंतर आपल्याला ते पलटी करायचे आहेत, जेणेकरून आपले क्रिस्पी आणि कडक झाले पाहिजेत बॉल्स आणि खाताना पण मस्तच लागले पाहिजेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीने सर्व एकत्र हलवत राहायचं आहे, खाली नाही लागले पाहिजे, अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. आणि बघू शकता कलर ह्या पकोड्यांचा एकदम मस्तच कलर आला आहे. आणि असे हे पकोडे मस्त फ्राय करून तयार आहेत. बघू शकता असे पकोडे आपण काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. टिश्यू पेपर ठेवला आहे एका प्लेटमध्ये मी आणि ह्या अशा पद्धतीने मी सर्व पकोडे फ्राय करून तयार आहेत आणि काढणार आहेत. अशा प्रकारे आपले हे मक्याचे पकोडे काढून तयार आहेत. त्याच्यानंतर आपण ह्याच्या दुसरी बॅच तळणार आहोत. अशा पद्धतीने आपण दुसरेही पकोडे सोडून तयार आहेत अशाच पद्धतीने. आणि कमीत कमी जास्त जेवढे बसतील तेवढे सोडा, जास्तीत जास्त सोडू नका, जेणेकरून मस्त क्रिस्पी व्हायला हवेत. हेही सोडून तयार आहेत, हेही आपण पलटी करून घेणार आहोत अशाच पद्धतीने. आणि छान मस्त कलर आलेला आहे ह्याचा पण. हे पकोडे करताना तांदळाचं पीठ जरूर वापरा, म्हणजे तांदळाच्या पिठाने आपल्या ह्या पकोड्यांना मस्त क्रिस्पी आणि कडकपणा येतो. त्याच्यामुळे आपल्याला तांदळाचं पीठ जरूर वापरायचं आहे पकोडे करताना. आणि मस्तच ह्याचा पण कलर आलेला आहे आणि हे आपण सर्व काढून घेणार आहोत अशाच पद्धतीने. हा पकोड्यांचं तुम्ही समोरून टेक्स्चर बघू शकता, कलर पण आणि त्याचं जे टेक्स्चर आहे मस्तच आलेलं आहे.
असली अशाच पद्धतीने आपण तिसरी पण बॅच सोडली आहे आणि ही ही तळून तयार आहे, फ्राय करून तयार आहे. अशा पद्धतीने आपले हे मक्याचे पकोडे सर्व करून तयार आहेत आणि तुम्ही समोरूनच बघू शकता, ह्याचा आवाज पण तुम्ही बघू शकता, मस्तच कडक पण आलेला आहे हा पकोड्यांना. आणि मी सॉस ठेवला आहे त्याच्याबरोबर खाण्यासाठी. मस्तच आपली ही प्लेट करून तयार आहे आणि आतमधलं टेक्स्चर तुम्ही बघू शकता ओपन करून, मस्तच. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी Aditi veg रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया लवकरच अशाच रेसिपी.